मी करिश्मा सुरेश वाघ पानलोट समितीचे अध्यक्ष खडकी घाट खडकी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते त्यामध्ये गावातील शाळा खडकी घाट व बंकट स्वामी विद्यालयामध्ये लहान गटामध्ये मोठ्या गटामध्ये भाषण स्पर्धा निबंध स्पर्धा रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या त्याचे बक्षीस वितरण हे येणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे तसेच गावामध्ये पाणलोट रथ यात्रेचे रथयात्रेनिमित्त बचत गटाचे विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल चौदा ते पंधरा लावण्यात येणार आहेत व पाणलोट योजनेमधून गावामध्ये दोन गॅबियन बंधारे दोन शेत तलाव यांचे लोकार्पण करण्यात येणार आहे श्री बंकटस्वामी महाराज फार्मर प्रोड्युसर कंपनीसाठी कॅम्प्युटर साहित्य कार्यालयीन साहित्य लोकार्पण करण्यात येणार आहे आणि पाणलोट रथ योजनेमधून फळबाग लागवडीचे भूमिपूजन करण्यात येणार आहे सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणाऱ्या पानलोट रथयात्रेमध्ये गावातील सर्व नागरिकांना व पानलोट समितीतील बाळापूर या गावातील नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित आमंत्रण करते महारुंद राम हरिवा पानलोट समिती सचिव खडकी घाट खडकी घाट या गावामध्ये रथयात्रेचं पानलोट रथयात्रेचं नियोजन शासनाकडून करण्यात आलेलं आहे त्यामध्ये आपल्या गावाची निवड झालेली आहे तसेच खडकीघाट पानलोट रथयात्रेनिमित्त आपल्या गावामध्ये विविध स्पर्धेचे आयोजन केले होते आपण त्यामध्ये आपल्या गावातील महिलांनी बचत गटातील महिलांनी सहभाग घेतला होता त्यामध्ये आपण रांगोळी स्पर्धा घेतली होत्या निबंध स्पर्धा घेतल्या होत्या तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकीघाट त्याचबरोबर बंकटस्वामी महाविद्यालय खडकीघाट या शाळेमध्ये सुद्धा आपण दोन गट तयार केले होते लहान गट आणि मोठा गट या गटामध्ये सुद्धा आपण निबंध स्पर्धा घेतल्या होत्या रांगोळी स्पर्धा घेतल्या होत्या भाषण स्पर्धा घेतल्या होत्या त्याचे प्रथम द्वितीय तृतीय असे नंबर काढण्यात आले होते आपले तर त्या प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांक ज्यांचे आलेत त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांचे बक्षीस वितरण हे येणाऱ्या मान्यवराच्या हस्ते आपल्याला रथयात्रे दिवशी करायचे आहे त्याचबरोबर गावामध्ये पाणलोट रथयात्रेनिमित्त आपल्या गावातील बचत गटातील महिला यांनी चौदा ते पंधरा विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल या ठिकाणी लावणार आहेत व पाणलोट योजनेमधून आपल्या गावाला दोन गॅबियन बांधारे झालेत आतापर्यंत दोन तलाव झालेत त्याच्या आपल्याला येणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण करायचे आहे तसेच त्याबरोबर आपली कंपनी श्री बंकटस्वामी महाराज फार्मर प्रोड्युसर कंपनी या कंपनीला कॉम्प्युटर साहित्य व कार्यालयीन साहित्याचे आपल्याला लोकार्पण या कार्यक्रमामध्ये करायचे आहे तसेच आपल्या गावामध्ये फळबाग लागवड याचेही भूमिपूजन आपल्या गावामध्ये करायचे आहे आपल्या गावामध्ये भूमिपूजन करून फळबाग लागवड ही वाढवायची आहे असे विविध कार्यक्रम त्यामध्ये भरपूर कार्यक्रम आहेत आपल्याला ते इथून पुढे आपल्याला राबित राहायचे त्यामुळे ह्या पाणलोट रथयात्रेला आपल्याला उत्स्फूर्त असा प्रति प्रतिसाद द्यायचा आहे तरी मी सर्वांना एक आवाहन करतो की येणाऱ्या सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हो घातलेला पाणलोट रथयात्रेमध्ये गावातील सर्व नागरिकांनी व पानलोट समितीतील बाळापूर आंबिलवडगाव पोतरा या गावातील नागरिक नागरिकांना मी मोठ्या संख्येने येण्याचे आपल्या गावामध्ये कार्यक्रमाला एक आमंत्रित करतो धन्यवाद